हाय सगळ्यांना नमस्कार. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन चॅनलवर. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एक नवीन चॅनल खोललेला आहे माझा. तर बघा, मी माझा पहिला पण चॅनल होता, बऱ्याच लोकांना काही माहिती असेल. 12,300 माझे सबस्क्रायबर आहेत तिथं. तर तेवढ्या लोकांनी मला सगळ्यांनी सपोर्ट करा. तर सगळ्यांनी इकडे येऊन ह्या पण चॅनलचं नाव शुभांगी झोंबाडेच आहे. तर ह्या पण त्या लोकांनी सगळ्यांनी जेवढ्यांनी सबस्क्राईब केलं, ज्यांनी नाही केलं त्यांनी पण ह्या चॅनलला सगळ्यांनी येऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओची लिंक शेअर करा आणि शॉर्ट व्हिडिओ स्टेटसला ठेवा, तुमच्या लिंक स्टेटसला ठेवा. तेवढंच तुमच्या बहिणीला जास्तीत जास्त सपोर्ट होईल. आणि त्या चॅनलचा म्हणजे काय प्रॉब्लेम झाला ना, वॉच टाईम वाढत नाही आहे आणि ऑलरेडी 2 वर्ष होऊन म्हणजे 2 वर्ष पूर्ण होऊन गेलेलं आहे त्याला. त्याच्यामुळं आणि तुम्हाला तर माहिती आहे यूट्यूबचं नियम कसं असतात. तर बघा, एका वर्षाच्या आत चॅनल मोनोटाईज झाला पाहिजे, 4000 वॉच टाईम झाला पाहिजे. तर तसं काय माझं लई लई प्रॉब्लेम झालेलं होतं ना. YT studio मी त्या चॅनलवर म्हणजे चालू केल्याच्या वेळेस मी YT studio घेतलं नव्हतं. 3000 सबस्क्रायबर झाल्याच्यानंतर YT studio घेतलं आणि मग मला काय त्याच्यात काहीच नव्हतं. मग मला कोणी सांगितलंच नाही, कोणी सांगणारच नव्हतं का ताई तुम्ही चॅनल दुसरा खोला, ह्याचं काही होऊ शकत नाही, आता 1-2 वर्ष पूर्ण झाले म्हणून. मी तिथून पुढं पुन्हा अजून मेहनत करत राहिले, करत राहिले, व्हिडिओ टाकत राहिले, वॉच टाईम थोडा थोडा वाढत राहिला, आला थोडासा थोडासा म्हणजे ह्याच्यापर्यंत आला आहे. पण तिथून पुढं काय वाढायचं नाव घेईना. आता 2 महिने झाले कमी कमीच वॉच टाईम होते, वाढलेला तेवढा पण कमी कमी होते, वाढायचं नावच घेत नव्हता. म्हणून मी हा दुसरा चॅनल खोललेला आहे. आणि खास मला तुमच्या मेहनतीची गरज आहे, तुमच्या सपोर्टची गरज आहे. मेहनत मी करणार आहे, माझ्या मेहनतीची गरज आहे ह्या चॅनलला. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, पब्लिकच्या. तर खरंच मला जास्तीत जास्त सपोर्ट करा ह्या चॅनलला. मी छान व्हिडिओ टाकण्याची मेहनत घेईन, तुम्ही फक्त सपोर्ट करण्याची मेहनत घ्या, मला जास्तीत जास्त सपोर्ट करा. आणि सगळ्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे बऱ्यातल्या बऱ्यापैकी व्ह्यूज आले पाहिजे आणि 2-3 महिन्याच्या आत मोनेटाईज झाला पाहिजे हा चॅनल, असा मला सपोर्ट करा. जेवढं म्हणजे माझ्या रिअल आवाजातले जेवढं माझं स्वतःचं कंटेंट काय असेल ते मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या पण चॅनलला मी माझं स्वतःचंच कंटेंट होतं, पण बऱ्याच बऱ्याच व्हिडिओला कॉपीराईट पडलेलं होतं की ते सॉन्ग आलेलं होतं ना दुसऱ्यांचं. तर मी रिअल जे काय असेल ते माझ्या रिअल आवाजातलं आणि माझ्या स्वतःचं कंटेंट काय असेल ते मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, मी टाकणार आहे. आणि लेडीज वर्गाने तर खरं माझं चॅनल मोनिटाईज सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्यासाठी मी खास खास लेडीज वर्गांसाठी आणि ऐकण्यासारखं काही म्हणजे तुम्हाला घेण्यासारखं, त्यातून काही शिकण्यासारखं असं व्हिडिओ मी टाकणार आहे. ब्लाऊज कटिंग म्हणजे असं बाहेरचं, ज्या लेडीज वर्गांना बाहेर जाणं होत नाही, ज्यांची लहान मुलं आहे, ज्यांना कोणाला बाहेर जाणं होत नाही, तिथले मी बाहेरचं असं घराबाहेरचे व्हिडिओ. आणि परत तुम्हाला तर कालच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं मी बरंच म्हणजे बघण्यासारखं आणि त्यातून काहीतरी घेण्यासारखं मी व्हिडिओ टाकणार आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त मला सपोर्ट करा. आणि त्या चॅनलचं तुम्हाला तर माहिती आहे, तसं झाल्यामुळं मी ते चॅनल म्हणजे सोडून दिला नाही, सोडून देणार नाही. त्या चॅनलवर पण एखादा एखादा व्हिडिओ टाकत राहणार आहे. कसं असतं ना, कष्टाचं फळ आपण एवढं कष्ट करतो म्हणल्यावर उशिरा का होईना भेटत असतं. होईल त्या पण चॅनलचा मोनिटाईज होईल व्हिडिओ, म्हणजे चांगला सपोर्ट होईल त्याला पण, पण जरा वेळ लागणार आहे. पण म्हणजे नाही का म्हणजे त्याला एवढी मेहनत करू सर, मग इकडं मेहनत केली एक वर्षाच्या आत आपला चॅनल 4000 वॉच टाईम सबस्क्रायबर होतील म्हणलं 5-1 हजार. तर त्याला एवढी मेहनत करण्यापेक्षा इकडं पण मेहनत थोडीफार केलेली, तिकडं आठवड्यात नाही एकदा दोनदा व्हिडिओ टाकलेलं चालेल. आणि डेली ब्लॉग जर लागत असेल तर मला, तर त्या चॅनलवर मी डेली ब्लॉग टाकणार आहे. इकडं मी आपलं तुम्हाला बरीच काय काय माहिती देणार आहे, लेडीज वर्गांसाठी पण खास माहिती देणार आहे, ब्लाऊज कटिंग हे ते, परत कुठल्या गोष्टीची माहिती लागत असेल तर माहिती पण मी सांगणार आहे या चॅनलवर. तर चला, जर ज्यांना आवडत असेल तर सगळ्यांनी मला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब सगळ्यांनीच करा, आवडत नसेल तरी पण सबस्क्राईब करा, कारण कारण सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाहीत किंवा काय नाही. जास्तीत जास्त मला सपोर्ट करा, मला एवढंच म्हणायचं आहे. आणि हा व्हिडिओ मी कालचा रामनवमीचा टाकलेला आणि हा दुसरा व्हिडिओ माझा हा घरचाच व्हिडिओ टाकलेला आहे. मी बोलताना म्हणलं बरीच काय काय माहिती द्यावी आणि कुणाला कशा पद्धतीची व्हिडिओ लागत असेल, कुणाला कशा पद्धतीची माहिती लागत असेल तशी पण मला कमेंट करून सांगा की ताई अशा अशा ह्या विषयावर व्हिडिओ टाका किंवा एखादी रेसिपी बनवून टाका. रेसिपीचं मी जास्त टाकणार नाही, पण जर तुमची कमेंट आली, तुम्ही सांगितलं का जास्त की एखाद्या वेळेस ताई ही रेसिपी टाका, अशा अशा रेसिपीचा पण व्हिडिओ टाका, तर तसा पण मी टाकन. आणि आमच्या इथं बरीच मंदिर आहेत, मी बरेच बाहेरचं लोकेशन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ह्याच वेळेस माझा 10लाच कंप्लीट, 10 नाही 11, 10 ते 11 या वेळेतच माझा व्हिडिओ येत राहणार. तुम्ही सगळ्यांनी 10 ते 11 या वेळेत माझा व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्याच टायमाचं माझ्या व्हिडिओची वेळेची वाट बघा, मी ह्याच टायमाला व्हिडिओ टाकणार आहे. सगळ्यांनी लेडीज वर्गाने तर एखाद्या लेडीजने एखाद्या लेडीजला सपोर्ट करावा आणि एखाद्या भावाने पण एखाद्या बहिणीला सपोर्ट करावा, एखाद्या मित्रांनी पण एखाद्या मैत्रिणीला सपोर्ट करावा. तर चला, आजचे दिवस एवढंच, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. छान सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मेन म्हणजे छोटी जी लिंक आहे का मी व्हिडिओची फोटोची पोस्ट केलेली, तर ती तुमच्या स्टेटसला ठेवा, लिंक माझी स्टेटसला ठेवा. तर चला बाय. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.